हॅलो फ्रेंड्स, ही बघा समुद्र मेथीची भाजी. आज मी त्याची रेसिपी तुम्हाला सांगणार आहे. याचे मुळं कापून घ्यायचे आहेत, स्वच्छ 4-5 वेळा पाण्याने धुवून घ्यायचे. अशा पद्धतीने ही भाजी दिसेल, कारण याला निवडण्यासारखं काही नसतं. धुतल्यावर स्वच्छ अशी कापून घ्यायची तिला. त्याच्यानंतर 2 मोठ्या आकाराचे कांदे कापून घ्यायचे आहेत, चवीनुसार मिरच्या, लसूण आणि शेंगदाण्याचा कूट. जर तुम्हाला खोवलेलं खोबरं आवडत असेल भाजीमध्ये तर तेही भरपूर प्रमाणात शेंगदाण्याच्या कुटाऐवजी तुम्ही वापरू शकता. तेल गरम झाल्यावर मी इथे मीठ टाकलेलं आहे आणि त्याच्यानंतर मिरच्या टाकलेल्या आहेत. याचं कारण असं की मिरच्या मग भाजीमध्ये तिखट लागत नाही. तर असं छान पद्धतीने अशी कडक अशी फोडणी आपल्या मेथीच्या भाजीला करायची. तर मी अलिबागला जाऊन आले, ट्रिप छोटीशी होती, तर बिर्ला मंदिरच्या इथे मला ही भाजी मिळाली आणि मी ती अवश्य घेतली, कारण मी एकदा ती भाजी खाल्ली होती त्यामुळं. पण आमच्या इकडे पुण्याला ती भाजी मिळत नाही, मिळाली ती लगेच घेऊन टाकली. इथं मिरच्याच व्यवस्थित मिठामध्ये आणि तेलामध्ये तळल्यावर लसूण टाकलेला आहे. लसणाचा खमंग असा सुगंध आला की थोड्या वेळाने मग आपल्याला कांदा याच्यामध्ये टाकायचा आहे. आणि अशा पद्धतीने मिरची, कांदा आणि लसूण हे व्यवस्थित असं थोडंसं नरम पडल्यासारखं असं झालेलं दिसलं की मग त्याच्यानंतर आपल्याला ही भाजी टाकायची आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर भिजवलेल्या मुगाची डाळसुद्धा या भाजीमध्ये घालू शकता, पण मी घातलेली नाही आहे. मी शेंगदाण्याच्या कुटामध्येच ही भाजी बनवलेली आहे. भाजी व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे आणि विशेष म्हणजे या भाजीवर झाकण ठेवायचं नाही, कारण ही भाजी मुळातच थोडीशी कडवट असते. जर तुम्ही याच्यावर झाकण ठेवलं तर ती भाजी कडू होते, त्याच्यामुळे असेच तिला परतत राहायचं आहे, त्याच्यावर झाकण बिलकुल ठेवायचं नाही. आणि अगदी 5 मिनिटात ही भाजी तयार होते. आता मी याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. तुम्ही कुटाऐवजी तुम्हाला सांगितलेल्या पद्धतीने मुगाची डाळ भिजवलेली किंवा तुम्ही खोबऱ्याचं जे काही किस असेल किंवा खोवलेलं खोबरं असेल ते ओलं किंवा सुकं खोबरंही याच्यामध्ये घालू शकता. तर अशी नुसतीही परतत राहायची भाजी. पाणी त्यातलं आटत चाललेलं आहे, बघत असाल तुम्ही. आणि भाजी ही आता खायला तयार होत झालेली आहे आपली. तर अशी ही भाजी गरमागरम भाकरीबरोबर आता आपण खायला घेणार आहोत. आणि अशा पद्धतीने खूप सुंदर अशी चविष्ट आपल्याला ही समुद्र मेथी चविष्ट गुणकारी अशी आरोग्यदायी खायला रेडी झालेली आहे. तर या मग जेवायला. Bye bye. आणि हो, कमेंट करायला विसरू नका. जर भाजी ही मिळाली तर नक्की अवश्य करून पहा. Like, comment and subscribe.